गोवंश हत्या बंदी कायद्याविरोधात आवाज उठवल्याबद्दल महाराष्ट्रातील पहिल्या ग्रामपंचायतीचा अभिनंदनाचा ठराव. सदाभाऊ खोत यांचा गोवंश हत्या बंदी कायद्याविरुद्ध आवाज उठवून दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याबद्दल SANGLI च्या वाळवा तालुक्यातील तांबवे गावातील ग्रामपंचायतीचा अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. वाळवा तालुक्यातील तांबवे गावातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना विविध अडचणींना सामोरं जावं लागतं. गोवंश हत्याबंदी कायद्याचा गैरवापर करून काही स्वयंघोषित गोरक्षकांनी विदेशी गायी आणि खोंड यांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण केला होता. त्यामुळे गावातील सुमारे तीन हजारपेक्षा अधिक जर्सी आणि एच एफ गायींच्या दूध उत्पादनावर परिणाम होत होता. शेतकरी आणि व्यापाऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावं लागत होतं. या पार्श्वभूमीवर आमदार सदाभाऊ खोत आणि युवा नेते सागर खोत यांनी या समस्येवर आवाज उठवून शासनाचे लक्ष वेधले आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळवून दिला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे गावातील विदेशी गायी आणि खोंड यांच्या वाहतुकीवरील अडथळे दूर झालेले आहेत. शेतकऱ्यांचे दररोजचे नुकसान टळलेले आहे आणि या कार्याबद्दल ग्रामपंचायत तांबवेतर्फे आमदार सदाभाऊ खोत आणि सागर खोत यांचे अभिनंदन करणारा ठराव एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे.
मौजे तांबवे, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI येथील ग्रामपंचायतनं ग्रामसभेचा ठराव करून गोवंश हत्याबंदी कायद्याला विरोध केला आणि गोवंश हत्या कायद्याबंदीच्या विरोधामध्ये जो काही आपण आवाज उठवला त्याचं खऱ्या अर्थानं समा समर्थन आणि अभिनंदन केलेलं आहे. निश्चितच महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायतचा ग्रामसभेचा ठराव करून गोवंश हत्याबंदीला विरोध करणारी पहिलं गाव, पहिली ग्रामपंचायत ही मौजे तांबवे, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI आहे. निश्चितच शेतकरी जागा झालेला आहे, त्याला त्याच्या प्रश्नाची जाणीव झालेली आहे. सरकारनं मात्र आता झोपेचं सोंग घेऊ नये असं मला वाटतं.
नमस्कार, मी रविकिरण राजाराम माने, एक सर्वसाधारण दूध उत्पादक शेतकरी, तांबेगावचा रहिवासी. त्या गोवंश हत्याबंदी कायद्याचा वापर करून जे कल्पोकथित आणि स्वयंघोषित गोरक्षक आहेत त्यांनी उच्छाद मांडला होता आणि विदेशी वंशाच्या गायी, एच एफ गायी यांच्या वाहतुकीला त्यांनी अटकाव केला होता. त्यामुळे व्यापारी वर्गात एक भीती निर्माण झाली होती व त्यांनी आपली व जी जनावरे आहेत ती नेण्यास बंदी केली होती. त्यामुळं तांबे गावातील तसेच सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं आणि ज्या छोट्या गायी आहेत, जे खोंड आहेत, त्यांना पाव पाळणं हे शेतकऱ्यांसाठी खूप त्रासदायक होऊ लागलं होतं. त्या विरोधात आदरणीय आमदार सदाभाऊ खोत व सागर खोत यांनी मोठं आंदोलन उभा करून त्या प्रश्नास वाचा फोडली व शासनाचा तो निर्णय परत घेण्यास भाग पाडले. यामुळं माझ्यासारख्या असंख्य दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. म्हणूनच आम्ही आमची ग्रामपंचायत तांबवे याच्या ग्रामसभेत स- सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादकां उत्पादकांच्या वतीनं आमदार सदाभाऊ खोत व सागर खोत युवा नेते यांचा अभिनंदनाचा ठराव दिला आहे आणि तो ग्रामसभेत मंजुरी झालेला आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Tambe.